आहे का सगळं? आहे सगळं. थोरल्या सुनबाई, ओ थोरल्या सुनबाई, अहो, सासूबाई बोलवलं का मला? अहो इकडे या, तुमच्याकडे काम आहे जरा. हा बोला सासूबाई, काय काम होतं? ठीक आहे. तुमच्या नवरा बायकोला तुमच्या दोन लेकराला कपडे आणले त्याच्यामध्ये. हा, बघू काय काय आणले. अय्यो, साडी कशी वाटली मग? चांगली आहे ना? हो सासूबाई, लय भारी साडी आहे. आणि हे घ्या, हे तुमच्या थोरल्या पोरीसाठी सोन्याचे कानातले आणले. छान आहेत ना, नाजूक? धरा. आणि गपचिप ठेवा तुमच्या जवळच. हे सगळं मी आणले म्हणून सांगू नका कोणाला, त्या बारकीला कळू देऊ नका अजिबात. हॅलो.
हॅलो.
अहो हे आई तुमची सख्खीच आई आहे ना, का सावत्र आहे?
अगं असं का म्हणते?
अहो मग मला हे कळत नाही की ते आपल्या मुलांमध्ये भेदभाव का करतात? अहो प्रत्येक गोष्टीमध्ये भेदभाव बघून बघून मला कंटाळा आलाय आता.
काय झालं सांग.
अहो आत्ताचंच उदाहरण घ्या ना, त्यांनी मोठ्या भाऊजींसाठी, ताईसाठी, त्यांच्या मुलांसाठी, सगळ्यांसाठी कपडे आणले. हा हा, मोठ्या भाऊजीच्या मुलीसाठी त्यांनी कानातले सुद्धा आणले सोन्याचे. काय माझ्या मुलांसाठी एखादा ड्रेस सुद्धा आणणं झालं नाही का त्यांना? आणि वरून सांगतायत की छोटीला काही कळू देऊ नका म्हणून. असं का?
हम्म.
तुम्ही विचारा एकदाशी, तुम्ही बोला आईशी.
अगं मला पण कळतं, आई जे वागते ती चुकीचं आहे. ती भेदभाव करते आमच्यामध्ये. पण मी तिचं मन नाही दुखवू शकत ना, त्यामुळे मी तिला काहीच बोलू शकत नाही.
अहो बाई, सासूबाई, अहो तुम्ही जिवंत आहे म्हणून आम्हाला सगळं भेटतंय, आणि तुम्ही मेल्यावर काय भेटणार आहे आम्हाला? हा? अहो अहो सासूबाई, मला माझ्या म्हणण्याचा अर्थ असा होता की जोपर्यंत तुम्ही आहे ना तोपर्यंत आम्हाला लय मोठा आधार आहे, पण उद्या तुमच्यानंतर काय होईल आमचं? हां, ते तर खरं आहे, माझ्यानंतर तुमचं कसं होईल. पण तुम्ही काहीच काळजी करू नका. ती माझे सगळे दागिने आहेत ना, माझा बोरमाळ, लक्ष्मी हार, फुलं झुमके, नेकलेस, सगळं सगळं मी तुम्हाला देणार आहे. त्या बारकीला काहीच देणार नाही. अहो पण ती बारकीला चॅप्टर आहे, ती तुम्हाला हिसाब नक्की विचारणार. त्या बारक्याने विचारलं की मग सांगेन मी की सगळे दागिने मला थोरल्या लेकानं बनवला होता म्हणून मी थोरल्या सुनाला दिले. हां हां, ही आयडिया भारी आहे. बरं आता जावा जरा एक कपभर चहा तर बनवून आणा जावा, मग डोकं दुखा लागलं. अहो सासूबाई, मी काय म्हणते, अहो मला तुमची सेवा करू द्या, तुमचे पाय दाबू द्या मला. ते बारकीला सांगा ना चहा करायला, मी बाई तुमच्या जवळ बसून तुमचे पाय दाबते.
बरं बरं, असं म्हणताय का? थांबा, मग त्या बारकीला सांगते. ए धाकल्या सुनबाई, अहो एक कप चहा भरून आणा जरा. बघा आता, मोठ्यांना दिले एवढ्या मोठ्या मोठ्या भेटवस्तू आणि कामं करायची म्हणली तर मला सांगणार. काहीच कामाची नाही. हळूहळू काम करते सगळं. हा बाई, लय आळशी आहे. अहो, सासूबाई, अहो, तुम्हाला एक गोष्ट बोलायची होती, पण कसं बोलून कसं नाही मला तर काही समजत नाही. काय म्हणायचं आहे तुम्हाला? अहो सासूबाई, अहो माझा ह्या घरावर लय जीव आहे बघा. मला ना हे घर सोडून कुठंच जायचं नाही. पण पुन्हा विचार करते, बाई तुमच्यानंतर जर ह्या धाकल्या दिरानं जावानं जर ह्या घरामध्ये हिस्सा मागितला तर कसं होईल? सासूबाई, अहो तुम्ही थोडा विचार करा. अहो त्यांचं कुटुंब आमचं कुटुंब कसं एकत्र राहू शकतं एका घरामध्ये? हां मग काय तर. आता माझ्या धाकल्या दिराला काय कमी पगार आहे का? हां, त्यांनी तर कुठं पण घर घेऊ शकतात, पण मला बाई हे घर सोडून कुठं जायचं नाही बघा. मग आता एकच उपाय आहे बघा सासूबाई, अहो एवढं घर आमच्या नावानं करून टाका ना. काय हे घर तुमच्या नावानं करायचं आहे? अहो पण त्या धाकल्याला विचारावं लागेल ना. तुम्ही काय काळजी करू नका, मी बोलते धाकल्या पोराला. हां हां, त्यानं माझ्या शब्दाच्या बाहेर नाही जात. अहो दुसरं काहीच नव्हतं सासूबाई. अहो पण ते धाकली दीर आणि जाऊबाई भरपूर पैसा कमवतात ना, शहरामध्ये राहतात ना त्यांनी. मग ते कशाला येतात इकडं? त्यांना काय गरज आहे या घराची? हां मग काय तर, ते पण बरोबर आहे. आता धाकला पोरगा कसं चांगल्या नोकरीला आहे, पैसा कमवतो, त्याची बायको शिकलेली आहे. आज ना तर उद्या ती पण नोकरीला लागल. त्यांना काय गरज आहे या घराची प्रॉपर्टीची? त्यांचं त्यांनी कमवतील. पण कसं माझं थोरलं पोरगं एकदम साधं भोळं आहे ना, त्याच्यामुळं त्याच्याच नावावर करते घर. अहो मग लगेच भावनीला फोन लावा ना. बर थांबा, मी फोन लावते त्याला. हॅलो.
हॅलो.
हां बाळा, बरं आहेस का?
हां बरं आहे.
हां, कशी आहे तब्येत तुझी?
हां माझी तब्येत बरी आहे. तुझी तब्येत कशी आहे?
हां, मी पण बरी आहे.
बरे, अरे तुला एक महत्त्वाचं बोलायचं होतं.
बोल ना.
हां, अरे हे जे आपलं राहतं घर आहे ना, हे तुझ्या दादाच्या नावानं करावं म्हणते मी.
आई, तुला जे योग्य वाटतं ते कर.
हां, तुला मान्य आहे ना?
हा, मला मान्य आहे.
बर बर. अरे पण मग तुझी सही लागल ना स्टॅम्प पेपरवर, तुला हे घर नको आहे म्हणून.
ठीक आहे, सुट्टीवर आल्यावर देईन मी सही.
हां चालेल चालेल, मग तू सुट्टीवर आलास ना मग आपण हे घर तुझ्या दादाच्या नावानं करू.
ठीक आहे.
हां बरं बरं, बाकी सगळं ठीक तर आहे ना?
हो, ठीक आहे.
हां बरं बरं ठीक आहे, काळजी घे. बघा, तुम्हाला म्हणलं होतं ना माझं धाकलं पोरगं माझ्या शब्दाच्या बाहेर जात नाही. त्यानं तयार झाला सही करायला लगेच. अय्या देव पावला, पण मी हे होऊ देणार नाही. हा सासूबाई, मी आता यापुढे असा भेदभाव होऊ देणार नाही, कारण आतापर्यंत मी भरपूर सहन केलं, पण आता प्रश्न आहे माझ्या मुलांच्या हक्काचा. का तुम्ही पूर्ण प्रॉपर्टी मोठ्या भाऊजींच्या नावावर करणार? माझ्या मुलांचा त्यामध्ये अधिकार नाही का? पण तुमचा नवऱ्यानं तर सांगितलंय की त्याला हे घर नको आहे म्हणून. हा, कारण माझा नवरा तुमचा खूप आदर करतो. आपल्या आईचं मन दुखू नये, आपल्या आईचा शब्द मोडू नये यासाठी ते तुम्ही जे म्हणाल त्याला हा म्हणतात. पण याचा अर्थ मी का बसणार नाही, कारण ते जरी नको म्हणले तरी मला माझ्या मुलांसाठी या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा पाहिजे. अहो पण आता तुम्ही तर शहरात राहता दोघ जण, शिकले सवरलेले आहेत चांगले, थोरले आहेत ती साधे भोळे आहेत, कमी शिकलेले आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्या नावावर करायला लागले प्रॉपर्टी सगळी. आणि तुम्ही काय भरमसाठ पैसा कमवता, तुम्ही कधी पण प्रॉपर्टी दुसरी घेऊ शकता. हो, आम्ही पैसा कमवतो, आम्ही दुसरी प्रॉपर्टीही घेऊ शकतो, पण याचा अर्थ असा नाही ना की वाडवडिलांच्या प्रॉपर्टीमधून आम्हाला बेदखल केले जाईल. आमचा अधिकार आहे तो, आम्हाला का नाही दिला जाणार तो? आमचा अधिकार तुम्ही दुसऱ्यांना का देणार? आम्हाला आयतं घ्यायची सवय नाही, पण जे आपल्या हक्काचं आहे ना ते आम्ही घेणारच. या गोष्टीचा तुम्हाला राग जरी आला तरी चालेल, पण मी माझा हक्क सोडणार नाही. अरे काय गोंधळ लावलाय, काय झालं? अहो थोरल्या सासूबाई, बरं झालं बाई तुम्ही आलात. अहो ही बारकी बघा काय म्हणते. अहो ती म्हणते की मला ह्या घरामध्ये हिस्सा पाहिजे. अहो मोठ्या सासूबाई, सासूबाई प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्यामध्ये भेदभाव करतात. थोरल्यांना वेगळी वागणूक, आम्हाला वेगळी वागणूक, असं का करतात काय माहिती. आणि आता तर त्या प्रॉपर्टी सुद्धा आम्हाला देणार नाहीत असं म्हणतात. प्रॉपर्टी सुद्धा पूर्णपणे थोरल्यांच्या नावाने करणार. मग हे अन्याय नाही का?
अहो पण जाऊ बाई, अहो धाकल्या पोरानं स्पष्ट सांगितलंय मला घर नको. अगं छोटी, तुझ्या मुलाने प्रॉपर्टी नको म्हणला, हा त्याचा मोठेपणा झाला. अगं तुझा शब्द मोडू नये यासाठी त्याने प्रॉपर्टीचा सुद्धा विचार केला नाही. म्हणजे याचा अर्थ तुझा मुलगा तुझ्यावर किती प्रेम करतो याचा विचार कर ना. आणि तू त्याच्या प्रेमाचा गैरफायदा घेणार का? अगं तुझा लहान मुलगा एवढा पैसा कमवतो, श्रीमंत आहे असं म्हणतेस तू, पण त्यामागचं त्याचं कष्ट दिसत नाही का तुला? अगं जो तो आपल्या कर्तृत्वाने पैसा कमवतो, आपल्या कर्तृत्वाने आपला संसार चालवतो. याचा अर्थ असा नाही की एखाद्याला तुम्ही आयत खाऊ बनवायचं आणि एखादं कष्ट करतंय तर त्याला काहीच द्यायचं नाही. हे चुकीचं आहे छोटी. अगं छोटी, आपल्याला कितीही मुलं असू दे, एक असू दे, दोन असू दे, चार असू दे, पण प्रत्येकाला आपण समान अधिकार दिला पाहिजे. असा भेदभाव करू नये. अगं तू विचार कर, जेव्हा मुलं लहान असतात तेव्हा त्यातलं एखादं कमजोर असतं, एखादं धष्टपुष्ट असतं. तर जे कमजोर आहे आपण त्यालाच पूर्ण जेवण देतो आणि जे धष्टपुष्ट आहे त्याला उपाशी ठेवतो का? नाही. आपण सगळ्यांना समान खायला प्यायला देतो. मग मोठ्यापणे असं का प्रॉपर्टीच्या बद्दल? आता एखादा पैसा कमवतो, त्याच्या कष्टाने कमवतो तो, आणि एखादा आयत खाऊ आहे बसून खातो, तर ते त्याच समस्या आहे. आपण असं नाही करायचं की एखादा पैसा कमवतो तर त्याला काहीच द्यायचं नाही आणि एखादा बसून खातो तर त्याला सगळे प्रॉपर्टी द्यायची. हे योग्य वाटतं का तुला? अगं तू जर असं केलीस तर उद्या या दोन्ही भावांमध्ये किती तेढ निर्माण होईल आणि त्यांच्या मुलांमध्ये सुद्धा तेढ निर्माण होईल आणि याला कारणीभूत तू असशील, कारण तू तुझ्या मुलांमध्ये भेदभाव केला आणि त्यांच्यामध्ये तू फूट टाकलीस, तू त्यांच्यामध्ये दुश्मनी केलीस. तुला चालेल का दुश्मनी झालेली त्यांच्यामध्ये? कोणी कमजोर असो किंवा कोणी सुदृढ असो, पण प्रत्येकाला समान अधिकार भेटला पाहिजे. बापदादाची इस्टेट असते ना, त्यामध्ये प्रत्येकाला समान वाटा भेटला पाहिजे. मला असं म्हणायचं नाही की मला आत्ताच्या आत्ता प्रॉपर्टीमध्ये पूर्ण हिस्सा पाहिजे, पण माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, कधीही तुम्ही जर प्रॉपर्टीचं विभाजन करणार तेव्हा दोन्ही मुलांना समान अधिकार द्यावा, एवढीच माझी मागणी आहे, दुसरं काही नको मला. आलं का ध्यानात? आता पुन्हा अशी चूक करू नको, कारण कळत न कळत आईवडिलांकडून झालेल्या अशा छोट्या छोट्या भेदभावामुळे मुलांच्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो आईवडिलांसाठी, आणि आईवडिलांसाठी द्वेष तर निर्माण होतच होतो, परंतु या भावंडांमध्ये सुद्धा वैर निर्माण होते आणि याला कारणीभूत ठरतात आई वडील. तर आपल्या प्रत्येक मुलांना समानतेची वागणूक दिली पाहिजे. आपण असमानता जर दाखवली मुलांमध्ये तर हे घातक ठरू शकतं. नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. ठीक आहे सासूबाई, चहा थंड झालाय, मी गरम करून घेऊन येते.